नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अन्न सुरक्षितता या विषयावरील या दुसऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपलं स्वागत आहे. अन्न सुरक्षितता या विषयावरील पहिल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी आपणास अन्न सुरक्षिततेची संकल्पना आणि अन्न सुरक्षिततेचे महत्त्वाचे घटक सांगितलेले आहेत. या प्रस्तुत लेक्चरमध्ये मी आपणास भारतातील अन्न सुरक्षिततेची सद्यस्थिती याविषयी सांगणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया भारतातील अन्न सुरक्षिततेची सद्यस्थिती. भारतातील अन्न सुरक्षिततेची सद्यस्थिती या बाबतीत बोलत असताना प्रामुख्याने तीन घटक आपल्याला विचारात घ्यावे लागतात. त्यातला पहिला घटक आहे अन्नधान्यांची उपलब्धता. अन्नधान्यांची उपलब्धता समजून घेत असताना अन्नधान्यांची संख्यात्मक उपलब्धता व अन्नधान्यांची गुणात्मक उपलब्धता या दोन्ही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. संख्यात्मक उपलब्धता म्हणजे भारतात जेवढे लोक राहतात त्या सर्व लोकांना पुरेल एवढ्या संख्येने अन्नधान्य उपलब्ध असणे. भारतातील सर्व लोकांची अन्नधान्यविषयक गरज भागविण्या इतपत अन्नधान्य देशामध्ये उपलब्ध असणे याला आपण संख्यात्मक उपलब्धता असे म्हणतो. त्यानंतर आहे गुणात्मक उपलब्धता, म्हणजे देशातील सर्व लोकांना सकस आणि पौष्टिक आहाराची उपलब्धता. देशातील सर्व लोकांना फक्त संख्यात्मक स्वरूपात धान्य उपलब्ध असून चालत नाही, तर लोकांना गुणात्मक स्वरूपात म्हणजे सकस आणि पौष्टिक आहाराची आवश्यकता असते. ते सकस आणि पौष्टिक आहार मिळविण्यासाठी सर्वांगीण स्वरूपात सर्व प्रकारच्या धान्यांचं सेवन होतोय का हे देखील महत्त्वाचं घटक असतं. म्हणून आपण गुणात्मक उपलब्धताही विचारात घेत असतो. त्यानंतर अन्न सुरक्षिततेचा जो दुसरा महत्त्वाचा घटक आहे त्याला आपण अफोर्डेबिलिटी. अफोर्डेबिलिटी म्हणजे अफोर्डेबिलिटी म्हणजे लोकांची असणारी खरेदी क्षमता.
जे द अन्नधान्य अफोर्डेबिलिटी म्हणजे लोकांना अन्नधान्य खरेदी करण्यास परवडणे. जे अन्नधान्य देशामध्ये उपलब्ध आहे ते उपलब्ध असणारं अन्नधान्य खरेदी करण्या इतपत खरेदी क्षमता या देशातील लोकांची आहे का, ती खरेदी शक्ती, पर्चेसिंग पॉवर येथे विचारात घेणे गरजेचे आहे. त्यानंतर खरेदी शक्ती कोणत्या घटकावर अवलंबून असते, तर लोकांची उत्पन्न पातळी आणि त्या उत्पन्न पातळीला देशामध्ये विविध वस्तूंच्या प्रामुख्याने अन्नधान्यांच्या असणाऱ्या किमती. उत्पन्न पातळी स्थिर असेल, अन्नधान्यांच्या किमती वाढत असतील तर त्या देशातील लोक उपलब्ध असणाऱ्या उत्पन्नातून अन्नधान्य खरेदी करण्यास असक्षम ठरतात. म्हणून अफोर्डेबिलिटी म्हणजे लोकांची खरेदी क्षमता या ठिकाणी आपण तपासतो. लोकांना अन्नधान्य खरेदी करणे परवडतं का हे आपण या ठिकाणी दुसऱ्या या घटकामध्ये पाहतो. त्यानंतर अन्न सुरक्षिततेच्या सद्यस्थितीबाबत चर्चा करताना तिसरा जो घटक आपण विचारात घेतो त्याला आपण ॲक्सेसिबिलिटी. ॲक्सेसिबिलिटी म्हणजे या देशामध्ये अन्नधान्यांचं वितरण कशा स्वरूपात किंवा कशा पद्धतीने होतं. देशातील गरीब, मध्यमवर्गीय, श्रीमंत अशा विविध वर्गातील लोकांना अन्नधान्य वितरणाची व्यवस्था काय आहे, या लोकांपर्यंत अन्नधान्य पोहोचविण्यासाठी सरकारची कोणती यंत्रणा कार्यरत आहे त्याला आपण ॲक्सेसिबिलिटी असे म्हणतो, ज्याला की आपण वितरण व्यवस्था असे म्हणतो. शासनाचे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम म्हणजे सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच रेशनिंगच्या दुकानाच्या माध्यमातून सरकारकडून म्हणजेच स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून सरकारकडून गरीब लोकांना अन्नधान्यांचा पुरवठा करण्याची यंत्रणा आहे. तसेच श्रीमंत असतील किंवा मध्यमवर्गीय असतील ही लोक खुल्या बाजारातून अन्नधान्यांची खरेदी करताना आपल्याला दिसून येतात. तर देशामध्ये सर्व लोकांना अन्नधान्य उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने कोणती यंत्रणा कार्यरत आहे हे आपण ॲक्सेसिबिलिटी म्हणजे वितरणाच्या व्यवस्थेमध्ये आपण पाहत असतो. तर अशा स्वरूपात भारतामध्ये अन्नधान्यांची उपलब्धता किती आहे, भारतातील लोकांना अन्नधान्य खरेदी करण्याइतपत उत्पन्न आहे का आणि उपलब्ध अन्नधान्य विविध वर्गातील लोकांना वितरण करण्यासंदर्भातली व्यवस्था सद्यस्थितीला काय आहे हे आपण भारतातील अन्न सुरक्षिततेच्या सद्यस्थितीमध्ये अभ्यासणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघूया भारतातील अन्नधान्याची भारतातील अन्न सुरक्षिततेची सद्यस्थिती अभ्यासताना पहिला जो घटक आहे त्यामध्ये अन्नधान्यांची उपलब्धता. ही उपलब्धता आपण बघत असताना सर्वप्रथम आपण पाहूया की एकोणीसशे एक्कावन्नमध्ये आपल्या देशात नियोजित अर्थव्यवस्थेची सुरुवात झाली. एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे साठ पासष्ट या कालखंडामध्ये भारत हे देश अन्नधान्यांच्या उत्पादनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण नव्हतं. म्हणजे आपल्या देशातील लोकांची अन्नधान्यविषयक गरज भागविण्यासाठी आपण इतर राष्ट्रांवरती अवलंबून असायचो. आपल्या देशातील लोकांची अन्नधान्यविषयक म्हणजेच भूक भागविण्यासाठी आपण दुसऱ्या देशातून अन्नधान्यांची आयात करायचो. परंतु एकोणीसशे पासष्टच्या दशकामध्ये भारतामध्ये अन्नधान्य उत्पादन वाढविण्यासंदर्भात एक प्रयोग झाला. त्या प्रयोगाला आपण हरित क्रांती असे म्हणतो. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये हरित क्रांतीचे इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी भारत देशात झाल्यामुळे एकोणीसशे सत्तर शहात्तरच्या आसपास भारत अन्नधान्यांच्या उपलब्धतेबाबतीत, भारत देश अन्नधान्यांच्या उत्पादनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे आपल्या देशातील लोकांची अन्नधान्यविषयक गरज भागविण्यासाठी आपण सक्षम झालोत ते म्हणजे एकोणीसशे शहात्तरच्या नंतर. एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आपण अन्नधान्याची लोकांची गरज भागविण्यासाठी इतर देशांवर अवलंबून असायचो. हा महत्त्वाचा मुद्दा येथे अन्नधान्यांच्या उपलब्धतेच्या बाबतीत लक्षात घेणं गरजेचं आहे. आता अन्नधान्य या कॅटेगरीमध्ये, ज्याला आपण फूड ग्रेन्स म्हणतो, यात दोन प्रकार पडतात. अन्नधान्यांचा जो पहिला प्रकार आहे त्यामध्ये तृणधान्य, ज्यांना आपण सिरियल्स असे म्हणतो. तृणधान्यामध्ये गहू, ज्वारी, मका, बाजरी, तांदूळ या प्रकारच्या धान्यांचा समावेश होतो. आणि अन्नधान्याचा जो दुसरा प्रकार पडतो त्या दुसऱ्या प्रकारांमध्ये डाळींचा समावेश होतो. यात तूर डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, मसूर डाळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचा समावेश या दुसऱ्या प्रकारात होतो. आणि हे दोन घटक तृणधान्य आणि डाळी यांचं मिळून आपण संयुक्तपणे अन्नधान्य असा उल्लेख करतो. भारतामध्ये हरित क्रांती जी झालेली आहे या हरित क्रांतीच्या माध्यमातून अन्नधान्यांची जी उपलब्धता वाढली त्यामध्ये प्रामुख्याने दोनच प्रकारच्या धान्याच्या उत्पादनामध्ये आपण यशस्वी झालो, उत्पादन वाढविण्यामध्ये आपण यशस्वी झालो. पहिलं म्हणजे वीट म्हणजे गहू आणि दुसरं म्हणजे राईस म्हणजे तांदूळ. उत्तर भारतामध्ये प्रामुख्याने हरित क्रांतीच्या प्रयोगाच्या माध्यमातून आपण गहू या पिकाचं उत्पादन वाढविण्यात यशस्वी झालो आणि दक्षिण भारतामध्ये प्रामुख्याने तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश, कर्नाटका यासारख्या राज्यांमध्ये हरित क्रांतीचा प्रयोग करून आपण तांदूळ या पिकाचं उत्पादन वाढविलं. म्हणजेच भारतामध्ये अन्नधान्यांचं उत्पादन वाढलं याचा अर्थ प्रामुख्याने हरित क्रांतीमुळे भारतात गहू आणि तांदूळ या दोनच प्रकारच्या तृणधान्यांचं उत्पादन वाढलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. परंतु डाळींच्या उत्पादनाच्या बाबतीत, उत्पादन वाढविण्याच्या बाबतीत आपण कमी पडलो, आपण अकार्यक्षम पडलो, हे या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. भारतातील प्रति व्यक्ती दर दिवशी अन्नधान्याची उत्पादन अन्न अन्नधान्यांची उपलब्धता तपासली असताना आपल्याला असे लक्षात येईल, एका दिवसाला एका व्यक्तीच्या वाट्याला तीनशे नव्वद ग्राम एवढे तृणधान्य म्हणजे सिरियल्स, गहू किंवा तांदूळ यापैकी कुठलंही एक धान्य लक्षात घेतलं तर एका दिवसाला एका व्यक्तीच्या वाट्याला तीनशे नव्वद ग्राम धान्य येतं. त्याचबरोबर जर डाळींची उपलब्धता आपण तपासली तर डाळींच्या बाबतीत भारतामध्ये एका व्यक्तीला दर दिवशी एकतीस ग्राम इतकी डाळ त्याच्या वाट्याला येत असते त्याच्या सेवनासाठी. म्हणजे येथे गहू किंवा तांदूळ यापैकी एक धान्य जादा प्रमाणात व्यक्तीला वाट्याला येत असते तुलनेने डाळींच्या. म्हणजे सकस आणि पौष्टिक आहाराच्या दृष्टिकोनातून सर्व प्रकारच्या धान्यांचा समावेश आपल्या सेवनामध्ये असणे आवश्यक असतं, परंतु आपण जास्त प्रमाणात तृणधान्यांचं उत्पादन करतो आणि तृणधान्यांचं सेवन करतो, तुलनेने डाळींची उपलब्धता भारतामध्ये कमी आहे. जरी आज रोजी आपल्या पूर्ण लोकसंख्येला पुरून उरेल, काही वेळेला जादा अन्नधान्य आपण उत्पादन करतो, परंतु ही संख्यात्मक उपलब्धता जरी असेल तर गुणात्मक दृष्टिकोनातून सकस आणि पौष्टिक आहार किंवा पौष्टिक अन्नधान्यांची उपलब्धता आपण आपल्या देशातील सर्व लोकांना देण्यास कमी पडतोय किंवा देऊ शकत नाही. आणि म्हणून संख्यात्मक दृष्टिकोनातून आपण अन्नधान्यांच्या बाबतीत जरी सुरक्षित असलो तरी गुणात्मक उपलब्धतेच्या दृष्टिकोनातून आपण अन्नधान्यांच्या बाबतीत भारत देश हा स्वयंपूर्ण नाही किंवा गुणात्मक अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी आपण कमी पडतो आहोत, हे आपल्याला येथे नमूद करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे अन्नधान्यांची सद्यस्थिती पाहताना अन्नधान्यांची उपलब्धता यामध्ये आपण बघितलंय संख्यात्मक उपलब्धता, संख्येने आपल्याला पुरेसा अन्नधान्य उपलब्ध आहे, परंतु गुणात्मक उपलब्धतेच्या बाबतीत पौष्टिक आहार, डाळींचं सेवन कमी होतो आणि पौष्टिक आहार लोकांना उपलब्ध होत नाही. आपल्या देशात अन्नधान्यांचं जे एकूण उत्पादन होतं त्या एकूण उत्पादनापैकी चौऱ्याण्णव टक्के उत्पादन आपण तृणधान्यांचा करतो. त्यामध्ये प्रामुख्याने गहू आणि तांदूळ या दोन धान्यांचं उत्पादन आपण अधिक प्रमाणात करतो आणि फक्त सहा टक्के उत्पादन आपण विविध स्वरूपाच्या डाळींचं करतो. यातून आपल्याला लक्षात येईल डाळींचं उत्पादन आणि डाळींचं सेवन आपल्या देशामध्ये कमी होतो आहे. आणि म्हणून संख्यात्मक दृष्टिकोनातून अन्नधान्य उपलब्ध असलं तरी गुणात्मक दृष्टिकोनातून अन्नधान्य, पौष्टिक अन्नधान्य देशातील लोकांना उपलब्ध होऊ शकत नाही. हे अन्नधान्यांची उपलब्धता येथे आपण नमूद केलेली आहे. आता आपण पाहूया दुसरा जो मुद्दा आहे ते म्हणजे अन्नधान्य जे उपलब्ध आहे ते खरेदी करण्यासाठी लोकांची खरेदी क्षमता काय आहे. खरेदी क्षमता पाहत असताना सर्वप्रथम आपल्याला पाहावं लागेल की लोकांची खरेदी शक्ती कशी आहे आणि अन्नधान्याच्या किमतींचा प्रवाह या देशामध्ये कसा राहिलेला आहे.
दोन हजार पाच पासून आपण जर आकडेवारी बघितली तर आपल्याला लक्षात येईल की भारतामध्ये अन्नधान्यांचा घाऊक किंमत निर्देशांक हे एकवीस टक्क्यांनी वाढलेला आहे. किंमत निर्देशांक एकवीस टक्क्यांनी वाढलेला असताना भारतातील कमी उत्पन्न गटातील लोकसंख्या, जे की एकूण लोकसंख्येच्या तीस टक्के आहे, व भारतातील मध्यम उत्पन्न गटात असणारी लोकसंख्या जी की एकूण लोकसंख्येच्या चाळीस टक्के आहे, यांचं उत्पन्न मात्र आपल्याला किमतीच्या वाढीच्या तुलनेत वाढलेले दिसून येत नाही. भारतातील घाऊक किंमत निर्देशांक एकवीस टक्क्याने वाढली, परंतु देशातील सत्तर टक्के लोकांचं उत्पन्न मात्र स्थिर राहिलं, उत्पन्नामध्ये फारशी वाढ झालेली नाही. म्हणून अन्नधान्यांच्या वाढत्या किमतीला लोकांचं उत्पन्न वाढणं जे अपेक्षित असतं ते उत्पन्न मात्र सत्तर टक्के लोकांचं म्हणजे तीस टक्के गरीब आणि चाळीस टक्के मध्यमवर्गीय लोकांचं उत्पन्न मात्र वाढलेलं आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणून लोकांची खरेदी शक्ती येथे अन्नधान्य खरेदी करण्यासाठी कमी पडते असं आपल्याला लक्षात येईल. त्याचबरोबर येथे दुसरा महत्त्वाचा नमूद करण्यासारखा मुद्दा आहे की ऑन अन ॲव्हरेज सरासरी भारतातील व्यक्ती आपल्या उत्पन्नातला जवळपास बेचाळीस टक्के हिस्सा अन्नधान्यांसाठी खरेदी करतो. जर आपण गरीब लोकांचा विचार केला तर भारतातील तीस टक्के गरीब लोक आपल्या उत्पन्नाचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा फक्त अन्नधान्य खरेदी करण्यासाठी खर्च करतात. येथे फक्त अन्नधान्यच विचारात घेऊन चालत नाही, तर आपल्याला दैनंदिन जीवन जगत असताना अन्नधान्यांच्या व्यतिरिक्त इतरही वस्तूंचं सेवन करावं लागतं, जसे की भाजीपाला, फळे, अंडी, मांस, मटण, दूध, दुग्धजन्य पदार्थ, खाद्यतेल, साखर, साबण यासारख्या महत्त्वाच्या आणि आवश्यक वस्तू आपल्याला खरेदी कराव्या लागतात. जेथे आपण पंच्याहत्तर टक्के उत्पन्न अन्नधान्यावर खर्च करतो आणि पंचवीस टक्के शिल्लक असणारं उत्पादन आपण कशावरती खर्च करणार हा मोठा प्रश्न निर्माण होतो. किती प्रमाणात आपण आपल्या उत्पन्नातला हिस्सा अन्नधान्यांसाठी खर्च करतो आहोत आणि देशात अन्नधान्यांच्या किमतीही दुसऱ्या बाजूला आणि आवश्यक वस्तूंच्या किमतीही दुसऱ्या बाजूला वाढत आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्या देशातील लोकांना वाढीव किमतीला अन्नधान्य खरेदी करणं परवडणारं आहे का, हे देखील मुद्दा येथे विचार करण्यासारखा आहे.
भारतातील या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला असता आपल्याला असे लक्षात येईल की प्रामुख्याने जे दारिद्र्य रेषेखाली जगणारे आहेत, जे कमी उत्पन्न गटात मोडणारी लोकसंख्या आहे, त्या लोकांना वाढत्या किमतीला अन्नधान्य खरेदी करणं परवडणारं नाही, कारण त्यांच्या उत्पन्नात मात्र वाढ होत नाही, परंतु अन्नधान्य व त्यासोबत आवश्यक वस्तूंच्या किमतीत मात्र वाढ होताना आपल्याला दिसून येते. हे अन्नधान्य भारतातील अन्न सुरक्षिततेच्या सद्यस्थितीच्या बाबतीतला दुसरा मुद्दा, ते म्हणजे लोकांची खरेदी क्षमता. आता त्यानंतर आपण भारतातील अन्न सुरक्षिततेच्या सद्यस्थितीच्या तिसऱ्या टप्प्याकडे वळणार आहोत. तेथे आपण भारतात अन्नधान्याची वितरणाची व्यवस्था काय आहे हे पाहणार आहोत, ज्याला आपण ॲक्सेसिबिलिटी असे म्हणतो. Distribution of food grains among people, लोकांमध्ये उपलब्ध असणाऱ्या अन्नधान्यांचं वितरण कशा पद्धतीने केलं जातं, वितरणाची व्यवस्था काय आहे. भारतामध्ये पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम म्हणजे सार्वजनिक वितरण व्यवस्था, म्हणजेच रेशनिंगचे दुकान, म्हणजेच स्वस्त धान्य दुकानातून लोकांना अन्नधान्य उपलब्ध करून देण्याची यंत्रणा कार्यरत आहे. ही यंत्रणा एकोणीसशे साठ पर्यंत अन्नधान्यांच्या किमती स्थिर ठेवण्यासाठीची यंत्रणा म्हणून त्या उद्देशाने कार्यरत होती. म्हणजे देशातील अन्नधान्यांच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी सरकारने या यंत्रणेच्या माध्यमातून किमती नियंत्रित केलेल्या होत्या. परंतु एकोणीसशे ऐंशी नंतर मात्र या यंत्रणेला कल्याणकारी कार्यक्रमाचं स्वरूप प्राप्त झालं. लोकांना या स्वस्त धान्य दुकानातून अन्नधान्यच नव्हे तर अन्नधान्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे गहू, तांदूळ या व्यतिरिक्त खाद्यतेल, डाळी, साखर, रॉकेल, कपडे, साबण यासारख्या वस्तूंचाही पुरवठा माफक किमतीमध्ये, कमी किमतीमध्ये, नियंत्रित किमतीमध्ये पुरविण्याची यंत्रणा सरकारने राबवली होती. परंतु एकोणीसशे सत्त्याण्णवच्या नंतर या सार्वजनिक वितरण यंत्रणेचं चित्र आपल्याला बदललेलं दिसून येतं. एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत सार्वजनिक वितरण यंत्रणा म्हणजे रॅशनिंगचे दुकानं हे सर्व लोकांसाठी खुले होते, परंतु एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर मात्र याचे बेनिफिशियरीज जे आहेत याचे लाभधारक मर्यादित करण्यात आले. आणि अलीकडे आपल्याला असं दिसून येतं की फक्त दारिद्र्य रेषेखालील लोकांनाच या स्वस्त धान्य दुकानांचा लाभ घेता येतो. अलीकडे हळूहळू ज्या वस्तूंचं वितरण, जीवनावश्यक वस्तूंचं वितरण या यंत्रणेतून होत असायचं ते देखील हळूहळू बंद झालं आणि अलीकडे फक्त गहू आणि तांदूळ आणि काही वेळेला खाद्य रॉकेल अशा सारख्या वस्तूंचंच वितरण या सार्वजनिक वितरण यंत्रणेतून या रेशनिंगच्या दुकानांच्या माध्यमातून होत असतं. केशरी रेशन कार्ड धारक, पांढऱ्या कलरचे रेशन कार्ड असणारे धारक असे कॅटेगरायझेशन या लाभधारकांची करण्यात आले आणि दारिद्र्य रेषेतील लोकांनाच याचे लाभधारक बनविण्यात आले. परंतु या सार्वजनिक वितरण यंत्रणेचे अनेक स्वरूपाचे दोषही या काळात आपल्याला दिसून येतात. महत्त्वाचे ज्या सार्वजनिक वितरण यंत्रणेतले दोष आहेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे सरकारचा जो बोजा आहे, सरकारचा जो खर्च आहे या यंत्रणेवरती ते मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर जे दारिद्र्य रेषेखालील जगणारी लोकं आहेत त्यांच्यापेक्षा इतर लोकांनाच या यंत्रणेच्या माध्यमातून जास्त लाभ मिळतात असेही निदर्शनास आले. तसेच विभागीय असमतोलही या सार्वजनिक वितरण यंत्रणेमध्ये आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर दक्षिण भारतातल्या काही राज्यांमध्ये ही यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत असून लोकांना त्याचे लाभही मिळालेले आहेत. परंतु काही उत्तर भारतातल्या काही राज्यांमध्ये बेनिफिशियरीजपर्यंत म्हणजे लाभधारकांपर्यंत योग्य प्रकारे ह्या वस्तूंचा पुरवठा झालेलाच दिसून येत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची टीका या यंत्रणेवरती केली जाते ते म्हणजे ग्रामीण भागातील लोकांपेक्षा शहरी भागात वास्तव्यास असणाऱ्या लोकांनाच जास्त स्वस्त धान्य दुकानांचा लाभ मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे जनसामान्यांना, गरिबांना, ज्यांना अन्नधान्य खुल्या बाजारातून खरेदी करणे परवडत नाही अशा लोकांना या वितरण व्यवस्थेतून नियंत्रित किमतींना सरकारच्या नियंत्रणात वस्तूंचं वितरण हे केलं जाणं अपेक्षित असतं, जे करण्यामध्ये ही यंत्रणा अयशस्वी ठरली किंवा ही यंत्रणा कमी पडली असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच या वितरण व्यवस्थेमध्ये ज्यांच्याकडे चांगले उत्पन्न आहे असे उच्च उत्पन्न गटातील किंवा मध्यम उत्पन्न गटातील लोक ह्या वस्तू म्हणजे प्रामुख्याने अन्नधान्य खुल्या बाजारातून खरेदी करतात आणि सरकार गरिबांना या वितरण व्यवस्थेतून नियंत्रित किमतीत वस्तू उपलब्ध करून देतात. परंतु नियंत्रित किमतीत या लोकांना वस्तू उपलब्ध करून देण्यामध्ये, अन्नधान्य उपलब्ध करून देण्यामध्ये सरकारही सरकारलाही अनेक मर्यादा येत आहेत आणि सरकारी यंत्रणा या ठिकाणी कमी पडलेली आहे. आणि म्हणून ॲक्सेसिबिलिटी म्हणजे अन्नधान्यांच्या वितरणाच्या बाबतीतही आपल्या देशामध्ये अनेक स्वरूपाच्या समस्या असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. तर अशा प्रकारे सद्यस्थितीचा हा जो तिसरा मुद्दा आहे अन्न सुरक्षिततेच्या सदस्य सद्यस्थितीच्या बाबतीत आपण लोकांना अन्नधान्यांचं योग्य वितरण करण्यास कमी पडलेले आहोत असं आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. अन्नधान्यांच्या उपलब्धतेच्या बाबतीत एक महत्त्वाचा प्रश्न येथे मी नमूद करू इच्छितो, ते म्हणजे आपल्या देशामध्ये ज्या वेगाने लोकसंख्या वाढत आहे आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचं जतन करण्यामध्ये आपण जिथे कमी पडतो आहोत, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, ह्या दोन्ही बाबी लक्षात घेतल्या, एका बाजूला वाढती लोकसंख्या, दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, ह्यातून असं निष्कर्ष काढता येतं, असा अंदाज बांधता येतो की येत्या दोन हजार पन्नासमध्ये आपल्याला परत अन्नधान्यांचा तुटवडा जाणवणार का काय, भारतामध्ये अन्नधान्याचा तुटवडा भासणार का काय, अशी शक्यता शास्त्रज्ञांकडून वर्तवली जात आहे. आणि अशा प्रकारे या प्रस्तुत लेक्चरमध्ये आपण भारतातील अन्नसुरक्षिततेची सद्यस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.